Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी Zudio काय काय शॉपिंग केलेली आहे ते दाखवणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलला नवीन असेल, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर इथं मी या पिशव्या घेतलेल्या आहेत भाजीपाला वगैरे ठेवायसाठी, कारण की आपण फ्रीजमध्ये सगळे भाजीपाला ठेवतो ना, तो सगळा मिक्स होऊन जातो. म्हणून मग मी या पिशव्या घेतलेल्या आहेत. 70 रुपयाच्या 4 आहेत या पिशव्या. आणि जे बॉक्समध्ये तुम्हाला मी पहिले दाखवलेलं आहे, तर ते भांडे घासायचं आहे, खाली लिक्विड टाकायचं आणि पुश करायचं, वरती आपोआप लिक्विड येईल आणि घसणी ठेवायची वरती आणि घसणीने भांडे घासायचे. असं वेगळं काहीतरी होतं म्हणून मी घेतलेला आहे. दक्षसाठी ड्रेस घेतलेला आहे, 350 का 400 रुपयाचा ड्रेस होता. आणि पर्सनली मी तुम्हाला सांगू ना, लहान मुलांचे ड्रेस तिथं स्वस्त होते आणि क्वालिटीसुद्धा छान होती. आणि आपले लेडीजचे ड्रेस थोडेसे महाग होते, पण मला नाही आवडले, क्वालिटी पण चांगली न होती आणि ड्रेससुद्धा महाग होते, म्हणून मग मी काही घेतलं नाही. त्याच्यानंतर मग मला भाजीपाला तिथं खूप फ्रेश वाटला, तर मी भाजीपाला घेतलेला आहे. आणि याला काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि यांना हे खूप आवडतं. हे मला बोलायचे की आम्ही जेव्हा लहान होतो तर हे खूप खाल्लेलं आहे, आमच्या घराजवळ झाड होतं तिथं आम्ही तोडून खायचो. तर मला तर काही आवडलेलं नाही, आंबट चिंबट लागत होतं. काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर तिथं अशी एक सिस्टम होती की तुम्हाला जेवढा पण भाजीपाला घ्यायचा आहे तेवढा तुम्ही तुमच्या हाताने घेऊन यायचा आणि पिशवीमध्ये ते लोकं वजन करून देतील. आणि त्याच्यानंतर ते आपल्याला खाली स्टिकरसुद्धा लावून देतात की किती रुपये आहे आणि किती वजन आहे म्हणून. ज्यावेळेस आपण बिलिंग करतो त्यावेळेस आपल्याला काहीही प्रॉब्लेम येत नाहीत. आणि आता मी जेव्हाही भाजीपाला घ्यायला जाईल ना, तर मी Zudio मध्येच जाणार आहे भाजीपाला घ्यायला, कारण की आमच्या घरापासून ते जास्त लांब नाही, 15 ते 20 मिनटं लागतात मला. जेवढं मी रविवारच्या बाजारामध्ये जायची तेवढा वेळ लागतो, तेवढाच मला Zudio मध्ये लागणार आहे. तर हे मला म्हणतात की त्या रविवारी बाजारामध्ये एवढी गर्दी असते, त्याच्यापेक्षा तू इथं जात जा ना, इथं तुला एवढं फ्रेश भेटेल आणि सिस्टीम पण छान आहे, काही जास्त महाग नाही, बाजारापेक्षा तर इथं खूप स्वस्त आहे. तर मग आपल्याला घ्यायला काय प्रॉब्लेम आहे. तर मग फ्लावर तुम्ही बघू शकता, फ्लावरसुद्धा खूप फ्रेश होती आणि ही फ्लावर मला 20 रुपयाला पडलेली आहे. बाजारातून मी आणते असं पण मला 20 रुपयालाच भेटते ती फ्लावर. मग मी त्याच्यानंतर कांदे, बटाटे ते सुद्धा मी इथून घेऊन घेतलेले आहेत. आणि कांदे मला 16 रुपये किलो भेटलेले आहेत आणि बटाटे 20 रुपये किलो भेटलेले आहेत. तर बाजारात पण तीच प्राईज होती, म्हणून मग मी सगळं इथूनच घेऊन घेतलेलं आहे. आणि हे ॲपल बोर घेतलेलं आहे, हे मी फर्स्ट टाईम ट्राय केलेले आहेत. मला काय वाटायचं, आपण जे नॉर्मल बोर खातो ना तर तसेच बोरं लागतात, पण हे बोरं थोडेसे वेगळे असतात आणि चव पण यांची वेगळी असते. जे आपण देसी बोरं खातो ना, गावठी बोरं, त्याच्यापेक्षा याची चवसुद्धा वेगळी असते. मी फर्स्ट टाईम ट्राय केले होते आणि ऑरेंजसुद्धा खूप फ्रेश होते. तर 40 रुपये किलो भेटलेले आहेत ऑरेंज. माझ्यासाठी मी फक्त 2 नेलपेंट घेतलेल्या आहेत आणि Zudio मध्ये नेलपेंट खूप सुंदर असतात आणि कलर तर तिथं खूप सुंदर असतात, सगळे प्रकारचे सेट तुम्हाला भेटतात. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.